नमस्कार, मी सौ गीता संदीप चिंगळे, चिपळूण. मी आरोग्य नीतीच्या रानभाजी स्पर्धेत सहभाग घेतला आहे आणि आज त्यानिमित्ताने मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या रानभाज्या मिळून एक छान रेसिपी करून दाखवणार आहे. रानभाज्यांची ओळखही करून दाखवणार आहे. इथे मी तीन रानभाज्या घेतलेल्या आहेत, फोडशी, कोरडू आणि टाकळा. या तिन्ही रानभाज्या एकत्रित करून मी तुम्हाला एक टेस्टी वडी बनवून दाखवणार आहे. सुरुवातीला या रानभाज्यांची आपण माहिती घेऊया आणि त्यानंतर वडी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता ही फोडशीची भाजी आहे. ही अशी असते पातीप्रमाणे आणि ती चांगल्या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायला लागते, कारण खूप माती या साईडला जे पांढरं तुम्ही बघाल तर इथे माती साचलेली असते, पानांवरतीही माती असते, तर ही स्वच्छ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जो दांडा असतो तो काढून टाकायचा आणि तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ती पाच मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवायची आणि मग पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची. माती पूर्ण गेली पाहिजे आणि मग ती आपण वापरायची. दुसरी भाजी इथं मी घेतलेली आहे कुरडूची आहे. कुरडूची रानभाजी म्हणतात तिला. ही साधारण माठाप्रमाणे तिची पानं दिसतात, बघू शकता. आणि ही जी भाजी आहे ही सुद्धा आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मिठाच्या पाण्यात पाच मिनटं ठेवून ती आपण वापरायची आहे. ही भाजी आहे हिची आपण पानंच वापरायची आहेत. अशा पद्धतीने पानं आपण काढून घेणार आहोत. मी इथं भाजी धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी ही पाने घेते आहे. अशा पद्धतीने हा जो दांडा आहे तो फेकून द्यायचा आहे. ही टाकळा भाजी आहे, हिला टाकळा म्हणतात आणि ही आपल्याला कुठेही सहज उपलब्ध होते. जेव्हा पाऊस पावसाला सुरुवात होते त्यावेळेला ही भाजी रस्त्याच्या कडेला उगवलेली दिसते. आणि ही भाजी मी घेतलेली आहे, हिचीही आपण पानं अशी तोडून घेणार आहोत आणि स्वच्छ धुवून तीन ते चार वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग ती वापरायची आहे. मी तुम्हाला या तीन भाज्यांची ओळख करून दिलेली आहे. आता आपण याचे गुणधर्म बघणार आहोत आणि आपल्या शरीरासाठी जे उपयुक्त आहेत ह्या भाज्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. फोडशीची जी भाजी आहे ही अतिशय गुणकारी भाजी आहे. पोटाच्या विकारांवर उपयुक्त आहे. याच्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं. त्यानंतर प्र रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही उपयुक्त आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपलं पोट साफ होण्यास मदत होते. शिवाय ही जी भाजी आहे याच्यामध्ये मुतखडा मुतखडा या विकारांवर सुद्धा आपल्याला ही भाजी खूप उपयुक्त आहे. कुरडूची भाजी ही अतिशय पोटाच्या विकारांवर गुणकारी भाजी आहे. याच्यामध्ये फायबर आहे, प्रोटीन्स आहेत, त्याच्यानंतर मुतखडा किंवा किडनीचे जे विकार आहेत त्याच्यावर ही अतिशय उपयुक्त आहे. टाकळा ही जी भाजी आहे ही भाजी ही अतिशय गुणकारी अशी भाजी आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढते, शिवाय ही भाजी त्वचा विकारांवर उपयुक्त आहे. टाकळा ही भाजी वातपित्त दोष कमी करणारी आहे, त्याच्यानंतर शरीरातील चरबी वितळवणारी आहे. अतिशय गुणकारी अशी भाजी आहे. ही आपल्या आहारात तर असलीच पाहिजे. आणि या तीन ज्या भाज्या आहेत यामध्ये तुम्ही बघू शकाल की जवळजवळ सारखेच गुणधर्म या तिन्ही भाज्यामध्ये आहेत. कुरडूची भाजीसुद्धा वातपित्त या त्रिदोषांवर गुणकारी आहे. तर या सारखेच उपयुक्त अशा भाज्या आहेत आणि त्याच्यामुळे ह्या तीन भाज्या एकत्र करून जर आपण ही भाजी किंवा काही आपण त्याचा पदार्थ बनवला तर तो आपल्या शरीराला अतिशय उपयुक्त आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला या तीन भाज्या मिळून एक छान वेगळा पदार्थ करून दाखवणार आहे, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आरामात खाऊ शकतो. तर आता आपण बघूया तो पदार्थ कसा करायचा. त्याआधी मी तुम्हाला एक सांगते की ही जी फोडशीची भाजी आहे ही मी आधी चिरून घेणार आहे आणि दहा मिनिट वाफून घेणार आहे. ते याच्यासाठी की त्याचा जो करकरीतपणा असतो तो आपण आधी कमी करून घेणार आहोत आणि नंतर तो आपण पदार्थात वापरणार आहोत. आणि ह्या दोन भाज्या आहेत त्या मी अशाच चिरून घेणार आहे आणि त्या वापरणार आहे. तर आता आपण हा पदार्थ कसा करायचा ते बघूया. फोडशीची भाजी मी बारीक चिरलेली आहे आणि अशा पद्धतीने चाळणीवर ठेवून ती मी एक दहा मिनिट झाकण ठेवून वाफून घेणार आहे. मी कुरडूची आणि टाकळ्याची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथं मी मसाले घेतलेले आहेत जे आपण आता घालणार आहोत याच्यामध्ये. आणि मग आपण याची या तीन भाज्या मिळून मी तुम्हाला एक वडी बनवून दाखवणार आहे आणि जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकते, इतकी सुंदर टेस्टी वडी आहे. आणि त्यानिमित्ताने लहान मुलांच्या पोटात या सर्व भाज्या जाणार आहेत, त्याच्यामुळे जरूर ही वडी तुम्ही करा. भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. कुरडूची भाजी आहे, टाकळ्याची भाजी आहे, फोडशीची भाजी आपली वाफून तयार होते. याच्यामध्ये घालायचं साहित्य इथे मी घेतलेलं आहे. एक वाटी मुगडाळ भिजत घातली होती साधारण एक तास आणि मग ती अशी पाणी काढून वाटून घेतलेली आहे. पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथं मुगडाळ वापरलेली आहे, बेसनही वापरलेलं आहे. बेसन एक वाटी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी इथं पाव वाटी घेतलेलं आहे. मसाले घेतलेले आहेत, याच्यामध्ये हळद आहे अर्धा चमचा, हिंग आहे अर्धा चमचा, लाल तिखट आहे एक चमचा, गरम मसाला आहे एक चमचा, धना पावडर आहे एक चमचा, जिरा पावडर आहे एक चमचा, त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी घेतलेली आहे एक चमचा, मीठ घेतलेलं आहे एक चमचा, आपल्या चवीनुसार मीठ कमी जास्त आपण करू शकतो. तीळ घेतलेले आहेत पांढरे तीळ एक चमचा. आणि हे सर्व साहित्य आता आपण या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. फोडशीची भाजी वाफून तयार झालेली आहे आणि आता मी याच्यामध्ये ती घालते. सर्व भाज्या आता छान मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण बाकीचं जे साहित्य घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊया. भाज्या तर आपण नेहमीच करून खातो, पण मुलं कधीकधी पालेभाज्या खात नाहीत, त्यांच्यासाठी असं जर आपण वेगळं काहीतरी केलं तर मुलं अगदी आवडीने या पालेभाज्या खातील. सर्व साहित्य आता आपण या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे आता मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण जरासं हाताला तेल लावणार आहोत आणि चाळणीमध्ये आपण जसं अळूवडी वाफवून घेतो त्या पद्धतीने रोल करून हे व वडी आपण एक पंधरा मिनिट वाफवून घेणार आहोत. बघू शकता वडीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि मी इथं चाळणीमध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे, खाली पाणी आहे. याच्यामध्ये आता आपण हे वडीचे असे छान रोल करून वाफवून घ्यायचे आहेत. दुसरी एक पद्धत म्हणजे ताटाला तेल लावून ताटामध्ये हे असं छान थापून घ्यायचं, जेवढे आपल्याला साईजची वडी पाहिजे, आणि मग ती खाली पाणी ठेवून त्याच्यामध्ये त्याच्यावरती ते ताट ठेवून आपण ते वाफून घ्यायचं. याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपली वडी वा छान वाफून तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपण हिच्या वड्या कापून घ्यायच्या आणि शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय किंवा त्याला नुसता तडका देऊनही आपण ही खाऊ शकतो. आपण आता थंड होण्याची वाट बघूया. आपल्या तीन रानभाज्या मिळून तयार केलेली ही वडी तयार झालेली आहे आणि थंड पण छान झालेली आहे. ही मी वडी आता कापते आणि त्याचे छान तुकडे करून घेते. बघू शकता अशा पद्धतीने ही वडी तयार झालेली आहे.
आवडत असेल तर ही अशीच नुसतीही खाऊ शकतो किंवा शॅलो फ्राय करूनही खाऊ शकतो, डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. मी आता या वड्या डीप फ्राय करून घेते. पावसाळ्यात उगवणाऱ्या नैसर्गिक रानभाज्या आणि या तीन रानभाज्यांपासून मी हे छान पौष्टिक अशी वडी करून दाखवलेली आहे. ही तुम्ही तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करा. घरात लहान मुलं असतील तर लहान मुलांना ही वडी खाऊ घाला, त्यांनाही या रानभाज्याची ओळख होईल आणि त्या आवडायला लागतील. आरोग्यनीती या संस्थेने रानभाज्यांची स्पर्धा घेऊन मला या स्पर्धेत सहभागी होऊन ही वडी दाखवण्याची संधी मिळाली. यासाठी मी आरोग्यनीती या संस्थेचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.